नमस्कार, स्वागत आहे चॅनलवर. तर आज आपण पोल्ट्रीमध्ये आलेलो आहोत, ओपन पोल्ट्रीमध्ये आलेलो आहोत आणि सुंदर असं निंबोणीचं झाडाची एंट्रीलाच आपल्या पोल्ट्री जेव्हा आपण गेट उघडतो तर निंबोणीचं सुंदर असं मोठं झालेलं झाड जे आहे ना, तर ते माझ्या इथे शेतामध्ये आहे.
चला चला. काय?
आणि कोंबड्यांचा हा व्हिडिओ आज काढावासा असा वाटला की सांगावंसं असं वाटलं मला तुम्हाला की आपलं जो मागं मी म्हटले होते तुम्हाला की आपल्या कोंबड्यांना आहे तर एक मोठं गिऱ्हाईक आलेलं आहे आणि खूप वाईट वाटतं आहे की खरं तर कोंबड्यांचं गिऱ्हाईक फायनल झालेलं आहे आणि आजच आपल्या कोंबड्या ज्या आहे तर ह्या सेलिंग होणार आहे आणि किलोनुसार भावसुद्धा ठरलेला आहे.
कोणत्या ओढून इकडे इकडे इकडे. कोण तो? अय, एवढं खास आहे का?
तर खूप वाईट वाटतं आहे कारण रोजचं रोजचं जे खाद्य वगैरे टाकायचं खूप मिस करणार आहे मी माझ्या कोंबड्यांना. मागच्या वेळी जेव्हा माझे लॉट गेले होते तर मला अजिबात असं वाईट वाटत नव्हतं, काही वाटलेलंच नव्हतं.
हा शामरुख ठेवू ना आपण.
पण ह्यावेळेस इतकं म्हणजे एकमेकांशी एवढं टच झालेलो आहे आम्ही ह्या कोंबड्या आणि मी, तर मला अजिबात मी सकाळी म्हटलं तरी जेवलेली नाही आहे मला कळल्यानंतर. आणि आताची पण माझी संध्याकाळची जी परिस्थिती आहे ती पण जेमतेम तशीच होती. आणि ह्या कोंबड्या ज्या आहे तर ऐन आषाढी एकादशीच्या दिवशी चाललेल्या आहे आणि ह्यांना जे घेतलेलं आहे तर ते कुणीतरी मुस्लिम समाजाचे जे आहे तर त्यांनीच जे आहे आपल्या कोंबड्या सगळ्या विकत घेतलेल्या आहे. आणि यातल्या आम्ही 20 एक कोंबड्या अंड्याला ठेवणार होतो, पण मग काय होतं की आपण 20 एक कोंबड्या अंड्याला ठेवल्यानंतर त्यांना थोडाफार जो आजार असतो तो बाकीच्या कोंबड्यांना होतो. आपण नंतर एक लॉट आता आम्ही घेणार आहोत तर मग पूर्ण मिक्स होणार आहे आणि त्यामुळे एक पण लॉट न ठेवायचा, एक पण कोंबडी न ठेवण्याचा निर्णय आमचा झालेला होता. तरी पण <laughs> खूप वाईट वाटत होतं. मुलं अक्षरशः माझी आधी ती रडत होते कारण त्यांची स्नो आता त्यांना इथून पुढं बघायला मिळणार नाही आहे. आमची शहामृग कोंबडी किती सुंदर होती, ती पण आता आमच्या लॉटमधून जाणार आहे. आणि ह्या 2-3 कोंबड्या आम्ही रिक्वेस्ट करून यांना ठेवायला सांगितलेल्या होत्या. आणि आज मी खूप उदास मनाने हा व्हिडिओ काढत आहे, अगदी आनंद वगैरे काही नाही आहे. आणि इथेच असं झालेलं आहे की व्हिडिओ खूप घाईघाईमध्ये मी काढलेला आहे, संध्याकाळची वेळ आहे आणि ह्या कोंबड्या सगळ्या मला आठवणीत राहतील. तर मी यांचं एकदम मनापासून इथे व्हिडिओ घेत आहे की कोंबड्यांना जे आहे संध्याकाळी आम्हाला खाद्य टाकायला लावलेलं नव्हतं आणि खाद्य न टाकल्यामुळे, म्हणजे खाद्य टाकल्यानंतर त्यांचं वजन खूप वाढतं, तर त्यांनी आम्हाला स्ट्रिक्ट इन्स्ट्रक्शन दिलेल्या होत्या की तुम्ही खाद्य टाकायचं नाही आहे. त्यामुळे एकदा शब्दाला आपण शब्द दिल्यानंतर तो पाळायचाच असतो. आता खाद्य टाकल्यानंतर आमचं साधारण एक गोणी जरी खाद्य टाकलं असतं तरी बरंचसं वजन माझं कोंबड्यांचं इथे वाढलं असतं आणि तेवढे पेमेंट मला जास्त मिळालं असतं. पण आम्ही पण काही पैसे म्हणून इथे खूपच असं एकदा शब्द दिला आणि खाद्य आपण टाकायचं, आम्ही पण टाकलेलं नव्हतं खाद्य कोंबड्यांना. पण मग मनात एक होतं की बिचाऱ्या कोंबड्या ज्या आहेत तर ह्या बिना खाद्याच्याच आपल्या घरून जाणार आहे आणि यांनी अशी अट नव्हती ठेवायला पाहिजे, कारण मागच्या वेळी ज्यांनी आमच्या कोंबड्या नेल्या तर त्यांनी खाद्य वगैरे असं काहीच अट आम्हाला ठेवलेली नव्हती. आणि जरी कोंबड्यांनी खाद्य खाल्लं तरी पण किती वजन वाढणार आहे असं मला वाटायचं. पण मग एकदा काय होतं की त्यांच्या लक्षात जर आलं की ते खाद्य वगैरे टाकलेलं आहे, बाजरी वगैरे भरपूर, तर ते म्हणतील की तुम्ही खाद्य चिटिंग झालेली आहे. आणि कुठल्याच आपल्याला अँगलने जे आहे तर समोरचं जो व्यावहारिक आपल्याला हा बिझनेस हा आयुष्यभर करायचा आहे आणि समोरचा माणूस आहे याला पण कळलं पाहिजे की आपण बिझनेसमध्ये व्यवहारामध्ये एकदम क्लिअर आहे. तर मी मला वाटायचं की टाकावं म्हणून, पण यांनी मला जे आहे तर अजिबात बाजरी वगैरे नाही म्हटले टाकायला, कारण त्यांना आपण सांगितलेलं, त्यांनी जसं सांगितलं हा लॉट आता त्यांचा आहे, कारण ते जे आहे तर ॲडव्हान्स देऊन गेलेले होते मला 10,000 रुपयाचा. ॲडव्हान्स दिल्यानंतर या कोंबड्या पूर्ण पूर्ण त्यांच्या होणार असतात आणि जर ते कोंबड्या न्यायला नाही आले तर ते जे आहे तर आपला ॲडव्हान्स होऊन जातो, त्यांनी जर डील कॅन्सल केली तर. तर आर्यन बघू शकता किती छान उड्या मारत आहे, त्याला माहीत पण नाही आहे की मी त्याला बघत आहे आणि कसं उड्या मारून मारून त्याचं एकट्याचंच मस्त खेळत आहे. आणि याच्यानंतर याचा पाय इतकं दुखायला लागलेला होता ना की संध्याकाळी इतका रडत होता आणि अशा आड्यातड्या उड्या मारायला येतात आर्यनला. आर्यनला मी माझ्याबरोबरच घेऊन गेले होते, कारण व्यापारी जे होते ते अगदी उजेडाचेच येऊन बसलेले होते, 5-5:30ला आलेले होते. त्यांना मग चहा पाणी केला आणि मग त्यांना वाटायचं की आम्ही खाद्य वगैरे टाकतो की काय, असं मला वाटायचं की त्यांना वाटतं की नाही सांगता येत नाही, पण ते खूप वेळा चक्कर मारून जायचे. आणि आता कोंबड्या ज्या आहेत तर ते एकदमच त्यांचा खाद्याचा टाईम झालेला आहे आणि त्या इथे खाद्याला मी आल्यानंतर अगदी माझ्या आसपास सगळ्या गोळा होत असतात. तर बघा सगळ्या कोंबड्या इथे गोळा झालेल्या आहे आणि खूप सुंदर अशा माझ्या काही काही कोंबड्या तर माझ्या खूप अशा खूप छान अशा देखण्या पण दिसायला पण छान रुबाबदार कोंबड्या, खूप सुंदर. काही काही कोंबड्यांचे वजन तर 2.5-3 किलोपर्यंतचे होते. आणि कालच असं झालं की मी जेव्हा अंडे गोळा करायला गेले होते तर कोंबडीने मला एकदम अशी जोरात कधी न मारणारी चोच मला तिने हातावर खूप जोरात मारली आणि अक्षरशः मला मोठी जखम झाली. तर मला कळलं की नाही आता ही जखम जरी झालेली आहे तरी ही जी आहे तर ही कोंबडी रागावलेली असेल किंवा त्यांना काहीतरी ज्ञान आलं की काय की आता आपण इथे राहणार नाही आहेत, तर म्हणून तर हिने मारली नसेल ना, तर असं माझ्या मनाला वाटलं. पण मग कालची जी कोंबडीने चोच मारलेली ती अक्षरशः वेदनादायक होती आणि खूप मला हाताला जे आहे तर ते खूप पेन व्हायला लागलेलं होतं, खूपच असं दुखणं पण मला खूप जाणवलं आणि रक्त पण आलेलं. आणि पण मला काल काहीच वाटलेलं नव्हतं, कारण मी काल सगळ्या कोंबड्यांना जवळजवळ माफ केलेलं होतं. एरवी पण मला कोंबड्यांनी खूप वेळा टोचा मारलेला होता अंडा गोळा करायला गेल्यानंतर, पण एवढ्या जोरात नाही मारलेली. ही कोंबडी जी होती तिने अगदी जबरदस्त आणि मनापासून, अजून जर तिने जोरामध्ये टोच मारली असती तर मी तर म्हणते एखादी नस वीस फुटली असती, इतकं डेंजर असं माझ्या हाताला लागलेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये मी संध्याकाळी हा व्हिडिओ काढायला घेतलेला होता आणि म्हटलं की नाही आपण आता हा व्हिडिओ काढून घ्यावा, कारण हा आपल्या कोंबड्यांचा शेवटचा व्हिडिओ राहणार आहे. तर आम्ही ही जी कोंबडी होती तर हिचा एकदम जवळून व्हिडिओ घेत होतो. तसे सगळ्याच कोंबड्यांचे व्हिडिओ आम्ही इथे घेत असते, पण ही जी कोंबडी आहे तर ही ऑलरेडी जी आहे तर वरती गेलेली होती आणि ही वरून आता उडी मारताना आम्हाला हिचा व्हिडिओ काढायचा होता. तर ही रोजची वरती जाते आणि इथली जी नळी आहे पाईपलाईनची तर ही काय करते हलून हलून ती पाईपलाईन काढते आणि खूप पाणी इथं व्हायला जातं. तर अशा 2-3 कोंबड्या आहेत त्या आघाव अत्रप कोंबड्या आहेत, तर त्यांची ही नेमलेली जागा आहे.
तर आर्यननी काय केलेलं आहे, <laughs> आर्यनच्या एकदम जवळून ती कोंबडी उडालेली आहे आणि आर्यन माझ्याबरोबर इथे आलेला आहे शूटिंग करण्यासाठी.
काय नाही झालं, काय नाही झालं, नका ओरडू.
तर मला त्याला मोबाईल पकडून इथे व्हिडिओ वगैरे काढायला सांगायचा होता आणि त्याच्यामुळे मी त्याला इथे घेऊन आले होते. पण नंतर मी सगळं शूट केलं कारण तो खेळात बिझी झाला होता.
कोणती कोणती कोंबडी ठेवायची म्हटले?
त्याला आंब्याचं झाड बघितल्यावर त्याच्या अंगात येतं आणि तो तिथं खूप खेळायला लागतो. खरं तर मुलांना खेळून पण दिलं पाहिजे, सारखं सारखं पण असं नुसतं घरात घरात पण नको आहे. म्हणून मी आर्यनसाठी स्पेशल आहे ना तर मोकळा वेळ देत असते. आर्यनला जे आहेत मी पोल्ट्रीमध्ये घेऊन जाणं, त्या साईडने घेऊन जाणं करत असते. पण त्याच्या अंगात खूप जास्त चाळा आहे. घरामध्ये जरी ठेवलं तरी तो भांडण करणार, काहीतरी त्याचे उद्योग चालूच असतात आणि अंशच्या खोड्या करणार. अंश पण काही कमी खोडीचा नाही आहे, पण मग अंश एकदा आता टीव्ही पुढे बसला की तो टीव्ही पुढेच बसतो, त्याला जास्त काही कोणाची गरज नसते. तर अशा पद्धतीने माझं जे कोंबड्यांचं जे आहे डील कंप्लीट झालेलं आहे आणि कोंबड्या जे आहे पूर्ण वजन वगैरे करायला संध्याकाळी ते लोक जस्ट आलेले पण आहेत. आपण आता हे वजन वगैरे संध्याकाळी होणार आहे. तर आषाढी एकादशीची मोठी एकादशीच्या दिवशी आपल्याला जे आहे तर फुल असं कोंबड्यांचं पेमेंट भेटणार आहे आणि चांगला दिवस आहे. आषाढी एकादशी ही माझ्यासाठी चांगली गेलेली आहे. फक्त वाईट वाटते की माझ्या कोंबड्या माझ्यापासून लांब जाणार आहे. तर हरकत नाही आहे, प्रत्येक गोष्ट चालू असते, प्रत्येक गोष्ट पुन्हा सुरू होते, नव्याने सुरू करूया.
हा, म्हणजे?
आणि काय होतं की पुढे श्रावण महिना चालू होणार आहे आणि उगाचच एवढं सगळं कोंबड्या आणि अंडे आता सांभाळत आणि विकत बसायचे आणि मी एकटी मॅनेज करायला असते आणि यांना पण दुकानं बघायचं असतं. तर एवढे सगळे कामं एकत्र येणार आहेत आणि प्लस आपला गोट फार्मिंगचा बिझनेस सेकंड आपण स्टार्टअप करत आहोत. तर मग एक एक लोड कमी करायचा आहे. तर आपल्या पुढे येणारच आहे 1300 आपले पिल्लं आहेत, मोठे झालेले आहेत. तर लवकरच आपण त्या मोठ्या पिल्लांचा व्हिडिओ आता इथे घेऊन येणार आहोत. खूप छान अशी तब्येत आपल्या पिल्लांची झालेली आहे. तर नंतर मनाला मी समजावून सांगितलं की बिझनेस करायचा म्हटल्यानंतर ह्या गोष्टी घडत राहणार आहे, आपल्या कोंबड्या येणार आहे, आपल्या कोंबड्या जाणार आहे. तर बिझनेस याच्यासाठीच असतो. तर जरी लक्ष्मी आपल्या घरात, माझ्या घरात आता एंट्री केलेली असली तरी पण त्याचे मार्ग खूप असतात बाहेर पडण्याचे. तर ते मार्ग कुठले राहणार आहे बाहेर पडण्याचे ते पण आपण पुढे नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की घेणार आहोत. आणि नवनव्याने पुन्हा आपली पोल्ट्री आहेच आहे, पोल्ट्री कुठे बंद झालेली नाही आहे, फक्त लॉट आहे तो गेलेला आहे. तर हरकत नाही आहे, आपण लॉट तयार करायचे आहेत, विकायचे आहेत आणि इन्कम घ्यायचा आहे. तर चला मी तेच व्हिडिओ संपवते, भेटू पण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा आणि बाय.